गणेशपेठ पोलीस ठाणे हद्दीत प्रेम संबंधातील वादातून एका तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी केवळ काही तासात तीनही आरोपींना अटक करून उत्कृष्ट कामगिरी केली आहे.
बघा, येणाऱ्या जे निवडणुकीचा काळ आहे किंवा आता सध्या देखील नगरपंचायत निवडणुका आचारसंहिता चालू आहे, त्या अनुषंगाने आपण झोन फाईव्ह नागपूर शहर येथून चार जे हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत की ज्यांच्यावर दारूबंदीचे गुन्हे, शरीराविरुद्धचे गुन्हे आणि इतरही काही गुन्हे आहेत आणि ते नेहमीच त्यांच्या वस्तीमध्ये प्रभाव किंवा वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात गुंडा गुंडागर्दी करून, अशा आपण तीन महिला आणि एक पुरुष यांना तडीपार केलेला आहे तीन महिन्यासाठी. नागपूर शहर तसेच नागपूर शहराला लागून असलेले नागपूर ग्रामीणमधील काही पोलीस स्टेशन या एरियामधून त्यांना इथून बाहेर काढण्यात आलेले आहे. यातून आम्ही नागपूर शहर पोलीस माननीय Ravindra Singhal sir, C P sir यांच्या मार्गदर्शनातून एक संदेश सगळ्यांना देऊ इच्छितो की जिथेही काही अवैध धंदे चालू असतील, अशा प्रकारचे काम करणारे किंवा दादागिरी करणारे असतील, भाईगिरी करणारे असतील, त्यांच्या एरियामध्ये गुंडगिरी करून वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे असतील, यांचे तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती देणं आवश्यक आहे. नागरिकांनी आम्हाला सिनियर ऑफिसर्सला देखील आपण येऊन ही माहिती देऊ शकतात. अशा लोकांवर आपण तात्काळ कारवाई करू शकतो. तसेच आपण अलीकडे बघितलं असेल तर काही जे बदमाश एलिमेंट्स असतात की जे चाकू वगैरे घेऊन फिरत असतात, त्यांच्यावर देखील आपल्या स्थानिक पोलिसांचा अगदी जोरदार कारवाई चालू आहे आणि इथून पुढे देखील ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. परंतु एकच जनतेला आव्हान असेल की आपण स्वतः पुढे येऊन आम्हाला जेव्हा ही माहिती द्याल त्यावेळेसच या कारवाया अजून जास्त पद्धतीने इफेक्टिव्ह होऊ शकतात. आणि तसंच मी सगळ्या जनतेला हे देखील सांगू इच्छितो की अशा लोकांना घाबरायची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही आहे. महाराष्ट्र पोलीस, नागपूर शहर पोलीस तत्पर आहेत सदैव आपल्या सेवेसाठी आणि आपल्या मदतीसाठी नेहमीच पुढे असणार आहेत. मला हे देखील सांगू इच्छितो मी की एकशे बारा जो आपला इमर्जन्सी रिस्पॉन्स सिस्टममधला नंबर आहे त्याच्यावर जर कुणी कॉल केला काही मदतीसाठी तर पाच मिनिटात नागपूर शहर पोलिसांची टीम तिथे स्पॉटवर येऊन आपल्याला मदत करते. हे ऑन रेकॉर्ड आहे. त्यामुळे जास्तीत जास्त एकशे बारा नंबरचा वापर करावा इमर्जन्सीसाठी, हे देखील मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. Thank you. Jai Hind.